नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे व्हायब्रेशन. व्हायब्रेशन म्हणजे Vibration Technique याबद्दल मी बोलणार आहे. व्हायब्रेशन म्हणजे जी कंपन वातावरणामध्ये एक कंपन निर्माण होतात त्याला व्हायब्रेशन बोलतात. जे जसं काही एखादं तळं आहे आणि त्यामध्ये तुम्ही जर दगड टाकलं तर जे तरंग निर्माण होतात आणि ते हळूहळू असे पसरत पसरत तळ्याच्या काठापर्यंत जातात, त्याला बोलतात, त्या तरंगांना आपण व्हायब्रेशन बोलू शकतो. तसे आपल्या विचारांद्वारे आपण जे मनामध्ये बोलत असतो त्याची कंपनं ही वातावरणात तयार होत असतात आणि ती कंपनं आपण ज्याच्याबद्दल बोलत असतो त्याच्या मनापर्यंत ते पोचत असतात. त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे अंतर्मनात ते विचार जातात आपले आणि त्याप्रमाणे त्याची प्रतिक्रिया निर्माण होते. तो त्याप्रमाणे आपल्याबद्दल विचार करत असतो, पण ते आपल्याला माहिती नाही ही शक्ती कशी काम करते ते. जसा एखादा मोबाईल तो असा पाहिला तर निर्जीव असतो, प्लास्टिकचा बनवलेला असतो, पण त्याचे सिग्नल जे निघतात जेव्हा आपण बटन दाबतो व एखाद्याला फोन करतो त्यावेळी, तर ते सिग्नल जाऊन तो माणूस जिथे असेल जगाच्या कुठल्याही कोपऱ्यावर तिकडे जाऊन त्याला त्याचा फोन वाजतो. म्हणजे तुम्ही विचार करा, ते सिग्नल आपल्याला दिसत नाहीत, पण ते सिग्नल कुठेही जाऊन पोचतात हवेद्वारे. तसेच आपले विचारसुद्धा तसेच आहे. जी आपली ही शरीर आहे ना ते खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे, असाधारण आहे. आपण समजतो तसं ते साधी गोष्ट नाही आहे ही जे आपलं शरीर आहे ते. ते एखाद्या गॅजेटपेक्षा किंवा एखाद्या मशीन टेक्नॉलॉजीपेक्षाही पुढचं आहे. तुम्हाला माहीत आहे जे ऋषीमुनी अंतर्ज्ञानाने सगळं ओळखायचे तर त्यांना कसं कळायचं, तर त्यांची ती शक्ती असते ती त्यांना माहीत झालेली होती. जी मनाची शक्ती कशी काम करते हे त्यांना माहीत झालेलं होतं. मग त्यावेळी त्यांना फक्त विचार आणायची खोटी काय तो माणूस कुठे बसला आहे, काय करतो आहे, किंवा समोर एखादा आला तर तो त्या मनात काय विचार आहे ते आपोआप त्यांना कळायचं. तसंच आपलंही असतं, पण आपल्याला ते कळत नाही, कारण आपली तेवढी मनाची शक्ती पॉवरफुल झालेली नसते किंवा आपण त्याच्यावर फोकस करत नाही, त्याचा अभ्यास करत नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं. तुम्हाला माहीत आहे आपल्या जे जीवनात बरीचशी जी संकटं येतात त्याचं कारणसुद्धा हे व्हायब्रेशन्स आहेत, जे मनाचे व्हायब्रेशन्स, म्हणजे मनातून उमटलेले विचार, त्यांचे व्हायब्रेशन्स आहेत, तेच आपल्याकडे तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करत असतात. त्या प्रकारचं जीवन आपलं घडत असतं, पण आपल्याला ते माहीत नाही. <coughs> आता एखादा माणूस जेव्हा एखाद्याबद्दल तुम्हाला जेव्हा राग असतो, त्याच्याबद्दल तो माणूस तुम्हाला आवडत नसतो, त्यावेळी तुम्ही सहज मनामध्ये त्याच्याबद्दल वाईटच विचार करत असता. तो असा आहे, तो तसा आहे, तो चांगला नाही आहे. पण ते जे विचार आहेत ते कंपनाद्वारे, व्हायब्रेशनद्वारे त्या माणसाच्या मनात जाऊन पोचत असतात आणि त्याला पण मग तुमच्याबद्दल आपोआपच राग निर्माण होतो किंवा वाईट तोही विचार करतो त्याप्रमाणे, पण आपल्याला ते कळत नाही. आणि तुम्ही जेव्हा चांगले विचार करता एखाद्या माणसाबद्दल, तेव्हा तो पण तुमच्याबद्दल चांगलेच विचार करत असतो, कारण तुमचे जे व्हायब्रेशन असतात ते त्याच्यापर्यंत पोचत असतात आणि त्याला मग आपोआपच त्याप्रमाणे तुमच्याबद्दल वाटायला लागतं. पण आपल्याला ही शक्ती माहिती नाही, ही मनाची शक्ती आहे, जी व्हायब्रेशनची पॉवर आहे ते आपल्याला माहिती नाही. म्हणून आपण कशाही प्रकारे बोलतो, मनामधून शिव्यागाळी करत असतो, वाईट वाईट बोलत असतो. तुम्ही जर एखाद्याचं निरीक्षण करा, एखादा माणूस जर काय दिवसभर बोलत असेल, काय कोणत्या प्रकारचे विचार करत असेल, तर सगळे जास्त करून 80% त्याचे वाईटच विचार असतात, नकारात्मक विचार असतात. रडत असतो तो मनामधून, किंवा ह्याला दोष दे, त्याला दोष दे, किंवा चिंता करत असतो, काळजी करत असतो. त्याच्या मनामध्ये सतत भीती निर्माण होत असते आणि भीती ही खूप धोकादायक असते, कारण जेव्हा तुम्ही भीती तुमच्यामध्ये निर्माण होता म्हणजे तुम्ही संकटांना आमंत्रण देत असता. कारण त्या प्रकारचे व्हायब्रेशन जगात जाऊन हवेद्वारे तशा प्रकारची घटना घडायला सुरुवात होतात, तशा प्रकारची माणसं तुमच्या जीवनात येतात आणि ते तुम्हाला त्रास द्यायला सुरू करतात. म्हणून आपल्याला ही शास्त्र कळणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणून जर तुम्ही चांगले विचार करत असाल तर आपोआपच परिस्थिती तुम्हाला बदलताना दिसेल. म्हणजे सगळं तुमच्या त्या विचारांवर अवलंबून असतं. ते विचार जसे असतात तुमच्या मनामध्ये तसे प्रकारचे सिग्नल, तशा प्रकारचे व्हायब्रेशन जगात पोचत असतात आणि तशा प्रकारची परिस्थिती तुमच्याकडे खेचली जात असते. मग तुम्ही एक बघत असाल तर एखादा मुलगा किंवा एखादा माणूस जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा तो ते आत्महत्येचे विचार सतत मनात घोळवत राहतो. घोळवून घोळवून त्याला सतत वाटत राहतं, नाही मला आता नाही जगायचं, नाही जगायचं नाही. मग त्याप्रमाणे आपोआप घडून येतं आणि एक दिवशी तो आत्महत्या करतो. तसंच सेम आहे, जेव्हा आपण सतत काळजी करतो, आपल्या मुलांबद्दल काळजी करत राहतो, कुठे गेला आणि घरी नाही आला तर काय झालं असेल त्याचं, काय झालं असेल हे याचा अर्थ तुम्ही समजला असेल त्याचं, म्हणजे मनामध्ये आपण असं धरतो त्याचं ॲक्सिडेंट तर झालं नाही ना, का कोणी त्याला मारलं नाही ना, कोणी त्याला काय दुखापत झाली नाही ना, काय त्याचं वाईट झालं नाही ना, अशा प्रकारचा तो विचार आपल्या मनात असतात. आपण ते स्पष्ट बोलत नाही, पण आपण भीतीद्वारे ते मनातल्या मनात व्यक्त करत असतो की माझा मुलगा आला नाही म्हणजे त्याचं काही वाईट झालं नाही, माझे वडील आले नाही तर म्हणजे त्यांचं काय झालं नाही ना, म्हणजे आपण ती चिंता करत राहतो आणि ती चिंता म्हणजे ते विचार आपण घोळवतो आणि त्याप्रमाणे सर्व परिस्थिती निर्माण होत जाते. जर आपण या टेक्नॉलॉजीवर विश्वास ठेवू शकतो, पण आपल्यावर का विश्वास ठेवू शकत नाही आपण? कारण जर टेक्नॉलॉजी कोणी बनवली, आपणच बनवले. म्हणजे आपलं माइंड आहे ते किती पॉवरफुल आहे ते तुम्ही विचार करा. जर टेक्नॉलॉजी आपण बनवू शकतो, ते सिग्नल मोबाईलमधून जाणार आहे त्याचा शोध पण आपणच लावला आहे. मग माणसामध्ये पण ती शक्ती असणारच ना, तेव्हा हे आपण शोध कसे लावले? आज जे अनेक शोध लावले, आज सॅटेलाईट्सवरती फिरतायत पृथ्वीच्या बाहेर, चंद्रावर माणूस गेला, हे सगळं विमान एवढं अवजड असतं, किती टन की वजन त्याचं असतं, तरी ते हवेत उडतं आहे. मग हे सगळं जो निर्माण करणारा माणूस आहे, ज्यांनी शोध लावले, मी म्हणजे सगळी शक्ती ही वातावरणात आहे, पण आपल्याला ती माहीत नाही. आपण त्याचा हळूहळू शोध लावतो आहे, म्हणून आपल्याला वाटतं आपण सगळं तयार केलं. आपण फक्त शोध लावले आहेत, आपण ते तयार नाही केलं आहे. ते सगळं आधी आहे वातावरणामध्ये, निसर्गाने सगळं केलेलंच आहे. आणि अजून याच्याहून अजून खूप जादुई गोष्टी असतील वातावरणात, पण आपण ते जसे शोधत जाऊ तसं तसं ते आपल्याला मिळत जाईल. मग एवढी माणूस जर हे शोधू शकतो, जसं एखादे ऋषीमुनीसुद्धा एक बसून त्यांना टेलिपॅथीद्वारे किंवा अंतर्ज्ञानाद्वारे सगळं कळतं, मग त्या मनाची शक्ती काय असेल तुम्ही विचार करा. तो मी ह्या व्हायब्रेशनबद्दल आज असं बोलणार आहे की आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा एखादा ॲडमिट असेल, त्यावेळी आपले कशा प्रकारचे विचार असतात. त्यावेळी आपण म्हणत असतो हा बरा होईल की नाही, ह्यांनी लवकर बरा व्हायला पाहिजे, औषधं त्याला औषधांमुळे त्याच्यामध्ये फरक पडायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये आपले नकारात्मक विचार खूप असतात, नाही हा बरा होणार नाही असंच आपल्याला वाटत असतं. आपण मनातून बोलत असतो तो बरा व्हायला पाहिजे, पण मनात भीती एक कुठेतरी असते आणि आपण रडत असतो. जर तुमचे चांगले विचार असेल तर तुम्ही रडणार नाही, त्यावेळी मनातून दुःखी होणार नाही. जर एखाद्याला तुम्ही आजारी माणसाच्या कुटुंबियांना भेटायला गेलात हॉस्पिटलमध्ये, तर तो दुःखी तुम्हाला दिसतो, तो का हसताना दिसणार नाही, कारण त्याच्या मनामध्ये ती भीती निर्माण होते, हा माणूस बरा होईल की नाही, ह्याची कंडिशन लवकर सुधरेल की नाही, असं म्हणजे ह्याला औषधाचा उपयोग होईल की नाही, असे ते नकारात्मक विचार असतात. आणि काय होतं, तेच नकारात्मक विचार शेवटी त्या माणसापर्यंत पोचतात आणि त्याच्या शरीरामध्ये अजून बिघाड सुरू होतो. तो बरा व्हायच्या बदली बऱ्याच वेळा तो अजून त्याची कंडिशन बिघडू शकते, तो अजून आजारी होऊ शकतो, त्याचा रोग बळावू शकतो. किंवा आजारी माणसंसुद्धा जेव्हा ते म्हणत असतात माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, माझी तब्येतच बरी नाही, हा रोग बराच होत नाही आहे, तेव्हा तो रोग अजून अजून वाढत जातो. कारण ते व्हायब्रेशन तुमच्या आतमध्ये सुद्धा शरीरामध्ये फिरत असतात आणि ते व्हायब्रेशन आतमध्ये फिरतात तसे ते बाहेर जाऊन तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. मग ते गोळ्या तुम्हाला किती दिल्या त्याचा उपयोगच होत नाही, कारण तुम्ही सतत म्हणत असता माझी तब्येत बिघडत चालली आहे, माझं हे दुखतंय, माझं बरंच होणार नाही, ह्याला औषधच नाही आहेत. म्हणून त्या जागी तुम्ही असे विचार म्हणायला पाहिजे. समजा एखादा माणूस आजारी आहे किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल, त्यावेळी तुम्ही असं म्हणत राहा, जो त्याच्या बाजूला बसलेला असेल, जो त्याची काळजी घेत असेल हॉस्पिटलमध्ये, त्यावेळी फक्त एवढं म्हणत राहायला पाहिजे की हा माझा माणूस आहे, जो कोण जवळचा नवरा असेल, बायको असेल, मुलगा असेल किंवा कोण भाऊ बहीण असेल, ते बरे झालेले आहेत. त्याचं नाव घेऊन म्हणायचं आहे, हा माणूस आमचा बरा झालेला आहे, बरा झालेला आहे, बरा झालेला आहे, असं सतत ते मनामध्ये फिरवत राहायला पाहिजे. तेव्हा ते व्हायब्रेशन असतात ते त्या आजारी माणसाबद्दल पोचून त्याच्यामध्ये हळूहळू परिस्थिती सुधारायला लागते. कधी वेळा समजा ती औषधं काम करत नसतील तर हे तुमचे विचार आहेत ते त्या डॉक्टरपर्यंतसुद्धा जाऊन तो त्याबद्दल चांगली औषधं देऊ शकतो. म्हणजे हे व्हायब्रेशन नुसते त्या आजारी माणसांपर्यंत जाणार नाही, त्याच्याबरोबर जाईल आणि चांगल्या घटना घडण्यासाठी किंवा तो माणूस बरा होण्यासाठी जे आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या घडून येतात हळूहळू हळू. तो डॉक्टर ते जातीने लक्ष देईल त्या आजारी माणसाकडे, <clears throat> तशा प्रकारची औषधं आणायला सांगेल. तो माणूस जो आजारी आहे तो सुद्धा त्याचा आत्मविश्वास वाढून तो मी बरा झालो आहे असं म्हणत राहील, मग औषधं लागू होतोय असं म्हणेल तो. म्हणजे तो व्हायब्रेशन त्या ज्याच्याबद्दल तुम्ही बोलता त्याच्यापर्यंत पोचत असतात आणि तशी परिस्थिती आजूबाजूला तुमच्या निर्माण होत असते. म्हणून खूप आवश्यक आहे की जो आजारी माणूस आहे त्याच्याबद्दल चांगलं बोलत की तो बरा झाला. चांगलं म्हणजे एवढंच म्हणायचं आहे की तो बरा झालेला आहे, तो बरा झालेला आहे, तो बरा झालेला आहे. मग तुम्ही जर बाजूला असेल तर दिवसभर हळूहळू म्हणत राहा, तुम्हाला सवय नसेल एकदम म्हणायची, पण रोज म्हणता म्हणता तो हळूहळू आपोआप बरा व्हायला लागेल. ह्यालाच पॉझिटिव्ह विचाराची खूप आवश्यकता आहे आत्ताच्या जगामध्ये. कारण आता सगळीकडे काय झालं आहे, निगेटिव्हिटी खूपच पसरत चालली आहे. आपले जे व्हायब्रेशन आहे ते नकारात्मक खूप आहेत. कारण जसे आपण विचार करत असतो तसे ते व्हायब्रेशन निर्माण होत असतात आणि तशी परिस्थिती आपल्या जीवनात घडत असते. आता तुम्ही बघितलं असेल की जास्तीत जास्त प्रत्येकजण असंच म्हणेल की माझ्या जीवनामध्ये खूपच संकट आहेत. कोणालाही तुम्ही विचारा, श्रीमंत माणसाचे जर तुम्ही इंटरव्ह्यू ऐकले, ॲक्टर, ॲक्ट्रेस, मॉडेल्स किंवा आणि जी श्रीमंत लोकं आहेत, तर ते पण तुम्हाला सांगते मी आयुष्यात खूप दुःख काढली आहेत. हे का असे ते लोक बोलतात, त्यांच्याकडे एवढा पैसा आहे तरीसुद्धा ते दुःखी आहेत. त्याचं कारण त्यांचे विचार जे नकारात्मक म्हणजे वाईट असं म्हणणार नाही, वाईट म्हणजे शिव्या गाळी करणे वगैरे असं नाही, पण नकारात्मक चिंतेचे विचार, एक भीती जी मनामध्ये वाटत राहते उगाचच. सगळं आहे. आमच्या एक नात्यामध्ये एक बाई आहे, ती उगाच सगळं तिच्या घरात आहे, नवरा गव्हर्नमेंटमध्ये कामाला आहे, पगार चांगला आहे त्याला, पण ती तिला सतत ती भीतीच वाटत राहायची. ती सारखी नवरा जर वेळेवर नाही आला तर फोन करून नातेवाईकांना विचारायची का हे कुठे आहेत, हे कुठे आहेत, असं विचारायची. म्हणजे सतत तिच्या मनात भीती, मुलगा वेळेवर नाही आला तरी तिला काळजी, चिंता. पण ते त्यावेळी ती ते विचार कुठल्या प्रकारचे असतात की माझ्या ह्या माणसाचं वाईट नाही ना काय झालं, ह्याने ती काळजीने विचारत असते. आपल्याला वाटतं ती काळजी करते, पण ती काळजी करते पण एक प्रकारे ती धोकादायक विचार करत असते. त्या माणसाबद्दल ती एक प्रकारे संकटांना आमंत्रण देत असते. म्हणजे जेव्हा ती काळजी करते याचा अर्थ ती मनामध्ये काय असतो तिचा चित्र किंवा विचार, का ह्याचं काहीतरी वाईट झालं नाही ना, म्हणून ते विचार आपले बदलले पाहिजे. जेव्हा परिस्थिती अशी वाईट येईल त्यावेळी तुम्ही चांगला विचार करायला सुरुवात केली पाहिजे. म्हणा जसं एखादा माणूस आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यावेळी म्हणायचं आहे तो बरा झालेला आहे, तो बरा झालेला आहे, तो बरा झालेला आहे, असं म्हणत राहायचं आहे. आता 1-2 दिवस तुम्हाला वाटेल अरे तो नाही बरा होत आहे मी म्हणून, पण ते बोलणं सोडायचं नाही आहे. मी तो वाईट विचार करण्यापेक्षा चांगले विचार केलेले कधीही चांगलेच असतात. वाईट विचारांमुळे तुम्हाला काय मिळणार आहे? दुःखच मिळणार आहे. तुम्ही त्रास तुमच्या तुम्हालासुद्धा त्याचा त्रास होणार आहे. काय शेवटी ते व्हायब्रेशन तुम्हाला त्रासदायकच होत असतात. जे तुमच्या मनात ते पण ते फिरतात आणि तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून चांगलं बोलायची एक सवय करावी लागेल. की जेव्हा तुम्ही सवय करा की हा माझा माणूस आजारी आहे, तो बरा झालेला आहे, बरा झालेला आहे, बरा झाला आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणत राहाल तेव्हा त्याचे व्हायब्रेशन त्या माणसापर्यंत पोचतील, आजूबाजूच्या वातावरणात ते पोचतात आणि तशा प्रकारची चांगली गोष्ट घडायला सुरू होते आपल्या जीवनामध्ये. तशा प्रकारचे डॉक्टर्स मिळतील, तशा प्रकारची औषधं मिळतील, तसा तो माणूससुद्धा रिॲक्ट व्हायला सुरुवात होईल, त्याच्या शरीरामध्ये बदल व्हायला सुरू होईल. ही एक प्रकारची जादू आहे, पण ते आपल्याला माहीत नाही आहे. हे पण सायन्सच आहे एक प्रकारे, पण हे मनाचं शास्त्र आहे. हे आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण काय करतो, सहसा वाईटच विचार करत राहतो, दुःखदायकच विचार करत राहतो, चिंतेचे विचार करत राहतो, काळजीचे विचार करतो आणि मग आपण संकटांना बोलवतो आपल्या जीवनामध्ये आणि तसं मग घडत जातं. तुम्ही जेवढं चांगलं चांगलं बोलाल त्या माणसाविषयी जो आजारी आहे त्याच्याबद्दल, तेवढं त्याच्यामध्ये फरक करताना तुम्हाला 2-3 दिवसातच दिसायला लागेल आणि तुमचासुद्धा आत्मविश्वास वाढून तुम्हीसुद्धा त्याची चांगल्या प्रकारे काळजी घ्याल. रडत बसणे त्या माणसासमोर म्हणजे तो माणूससुद्धा अजून दुःखी होतो, तो घाबरतो काय तुमचा चेहरा बघूनसुद्धा त्याला वाटत राहतं की मी माझा हा आजार बरा होईल की नाही. जेव्हा तुम्ही हलकं-फुलकं वातावरण त्याच्याभोवती तयार करता, हसत राहणे, काही ना काही इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलणे, त्याचं मन डायव्हर्ट करायचं दुसऱ्या विषयांवर, त्या माणसाने जर वाचण्याची आवड असेल तर चांगली पुस्तकं वाचावीत. अशा वेळी काही हसण्याचे जे कॉमेडी शोज आहेत ते त्यांनी बघायचे. म्हणजे त्याचा फोकस आहे तो चांगल्या गोष्टीकडे वळला पाहिजे. जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी बघता तेव्हा आपोआप तशी परिस्थिती निर्माण व्हायला सुरू असते. तुम्हाला फक्त एक उदाहरण देतो, जे एका पुस्तकात मी वाचलं होतं. एक बाईला कॅन्सर झाला होता आणि डॉक्टरने सांगितलं होतं तिला फक्त काय तू 3 महिन्यात काहीतरी तुझा मृत्यू होणार आहे. आता तिच्याकडे काहीच उपाय नव्हता. डॉक्टर बोलल्यावर तिथे संपलं सगळं आणि ते मोठ्या हॉस्पिटलमधले डॉक्टर बोलले होते. तेव्हा तिच्या वाचनात आलं की तुम्ही ज्याला आपण बोलतो हसणं हे सगळ्यात जगातलं मोठं औषध आहे असं जेव्हा आपण बोलतो त्यावेळी तिने ठरवलं का आपण त्याचा वापर करूया. मग ती रोज कॉमेडी शोज बघायची, हसण्याचेच पिक्चर बघायची आणि ती हसतच राहिली 3 महिने. म्हणजे भरपूर तशा प्रकारची ती पुस्तकं वाचायची, कॉमेडी शो बघायची, फिल्म बघायची. त्यामुळे तिच्या आतमध्ये आपोआप एक फरक पडायला लागला. कारण जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तशा प्रकारचे व्हायब्रेशन तुमच्या भोवती तयार होत जातात आणि तेच तुम्हाला बरं करत असतात. ते व्हायब्रेशन नुसते तुमच्या भोवतीच नसतात, तर तुमच्या शरीरासुद्धा मध्ये सुद्धा ते व्यवस्थित सगळं काम करायला लागतात. सगळं जे कुठे काय जो प्रॉब्लेम झालेला असतो हळूहळू तो बरा व्हायला लागतो. किंवा असं वातावरण घडत जाईल का तुम्हाला कोणतरी चांगलं औषध सांगेल ज्यांनी तुम्ही बरे व्हाल. मनाच्या शक्तीने बरेच आजार बरे होतात, पण आपल्याला त्याच्यावर विश्वास असणं पण आवश्यक आहे. आपला त्याच्यावर विश्वास नसतो म्हणून त्याचा फरक पडताना वेळ लागतो. पण जेव्हा तुमचा विश्वास बसेल, तुम्ही अशा प्रकारची पुस्तकं वाचाल, अशा प्रकारचे व्हिडिओ जेव्हा बघाल, ऐकाल ऑडिओ, तेव्हा तुम्हाला त्याच्यावर हळूहळू विश्वास बसत जाईल. जे प्राणी आजारी पडतात ते कुठे औषध घ्यायला जात नाही डॉक्टरकडे, त्यांची लाळ असते तीच औषधी असते आणि ते त्यांना नैसर्गिक माहिती असतं, म्हणून ते त्यांची जखम झाली का तिथे चाटत राहतात आणि हळूहळू ती जखम बरी होते. मग ते का ते आता ही लाळेमध्ये औषध आहे तर आपल्याला तरी कुठे माहिती आहे. हे असं आपण जेव्हा ऐकू समजेल तेव्हा हळूहळू आपला विश्वास. आता लाळेमध्ये जर एवढं औषध असेल तर आपल्या मनात केवढं, मनाची शक्तीमध्ये केवढं औषध असेल, मनाची शक्ती कशी काम करत असेल, किती गोष्टीमध्ये ती आपल्याला फायदा करू शकते, पण ते आपल्याला माहीत नाही म्हणून. तर मी आता शेवटचं सांगतोय, एखाद्या घरात जर कोण आजारी असेल, कोण हॉस्पिटलला ॲडमिट असेल, तर फक्त तो बरा झाला आहे, तो बरा झाला आहे, तो बरा झाला आहे एवढं म्हणत राहा, तो 100% बरा होणारच. हे सतत म्हणत राहणं खूप आवश्यक आहे. मी आता इथे थांबतो. तुम्ही माझं हे भाषण शांतपणे ऐकून गेलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद.